सर्पमित्र ग्रुप या युट्यूब चॅनलवरती मी Santosh Gupta आपलं स्वागत करतो. आज कृषी कॉलेज या ठिकाणी साप निघाला असल्याचा आपल्याला फोन आला आहे. साप हा ग्रंथालयामध्ये एका एसीच्या भांड जे काही कव्हर असतं, एसीचं जे काही इंडोर असतं त्याच्यामध्ये निघालेला आहे. आपण जाऊ बघूया कुठला साप आहे. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
घेतलाय आपण.
आपल्याला साप दिसतोय, हा आहे कवड्या. आपण याचे भरपूर व्हिडिओ टाकले आपल्या युट्यूब चॅनलवर, बघूया. सावधान बरं, तोंड उघडा झालं तर लागलंय त्याला वाटतं काहीतरी.
हा लेट चालू केलं ना, AC चालू केला तेव्हा.
त्याला लागला असेल.
हो लागलंय त्याला, जबरदस्त लागलंय.
तोंडाला लागले
हो हो हो.
तोंडाला लागलं म्हणून तो शांत आहे.
हम्म.
ठेवल्यावर घ्या.
ठोकेल ठेवला त्याला हे होतं ना.
सगळं ग्रीप आहे ना आपल्या घरचे. काय होऊन जाईल कवर ते?
विषारी का?
नाही, बिनविषारी आहे. ॲग्रिकल्चर कॉलेज या ठिकाणी आपल्याला कवड्या हा साप एका ए सीमध्ये हा होता आणि तो आपण पकडलेला आहे. परंतु सर म्हणजे आपले जे काही विद्यार्थी होते त्यांनी तो ए सी चालू केला आणि ते ब्लेड त्याला लागलेले आहेत. तर जखमी असा कवड्या आहे, हा आपण पकडलेला आहे, सुरक्षित पकडला. सरांनी मला कॉल केला होता, आपण तिथे पोहोचलो आणि रेस्क्यू केलेला आहे. याला जसा आहे थोडंसं रिपेअर करून याला आपण पुन्हा म्हणजे थोडंसं मलमपट्टी वगैरे करून एखाद दिवस आपण ठेवून त्याला पुन्हा निसर्गात सोडूया. धन्यवाद. आपण जो आता काही थोड्या पूर्वी कवड्या साप पकडला तो आता पुन्हा निसर्गात आपण सोडायला आलेलो आहोत. तो आहे जखमी, परंतु आपण डॉक्टरांना, वेटरनरी डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी सांगितलं की जास्ती मार तर नाही आहे, त्याच्यामुळे याला फक्त हळद लावा. तर आपण हळद आणलेली आहे, आता आपण त्याला रिलीज करूया. हळद लावून आपण त्याला सोडून देऊ. बघाल तुम्ही आता त्याला सोडतो, तोंडाला मार लागला याच्या. हे पहा इथे त्याला आता
कागदावर घ्या.
चालतं, व्हिडिओ चालू आहे. हा अतिशय तापट आहे, तोंडाला त्याच्या लागलेलं आहे, तोंड पकडता येत नाही. सर्पमित्रांनी तोंड पकडू नये, मित्र म्हटल्यानंतर तोंड कसं पकडणार, मित्राचा गच्ची कोणी दाबत नाही. त्याच्यामुळे सर्पमित्रांनी शक्यतो आणि साप तोंड पकडल्यानंतर चावतो, त्याच्यामुळे तर मी डॉक्टरना विचारलं तर याला मुंग्या वगैरेपासून काही त्रास आहे का, तर डॉक्टर नाही म्हटले, काही होणार नाही, हळद लावून तुम्ही सोडा याला. तर आपण हळद आता लावलेली आहे, पाहाल तुम्ही आता त्याला हा हळद लावलेली. सर या थोडं जवळ, हे पहा ही हळद लावून झाली आपली. ठीक आहे, ही हळद लावल्या गेली आहे, तोंडाजवळ लागले त्याच्या. सोडूया आपण त्याला आता. बाय, सुखरूप राहा मित्रा.